दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. त्यातच नाशिकमधून उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. तर महायुतीची अनधिकृत उमेदवारी अद्यापही जाहीर नसताना स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शिवसेनेकडून अर्ज दाखल केल्याने जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान नाशिकमधून कोणी उमेदवारी अर्ज दाखल केलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Nashik लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराज यांनी शिवसेना पक्षाकडून निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे अर्ज दाखल केला. तर राजाभाऊ वाजे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भास्कर भगरे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल करून जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. तर जयश्री महेंद्र पाटील यांनी सैनिक समाज पार्टी यांच्याकडून उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे दाखल केलाय. देविदास पिराजी सरकटे यांनी देखील वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर जितेंद्र भावे यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
काही नाही, सर्वांनी उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद होता आणि आम्ही आज फॉर्म भरलेला आहे.
सकाळी देवदर्शन केलं, काय नेमके आशीर्वाद मागितले? देवदर्शनानंतरच आज आपण उमेदवारी अर्ज भरला.
देवदर्शन म्हणजे परमेश्वराची प्रार्थना केली की जे कार्य हाती घेतले त्या कार्यात यश मिळवून प्रार्थना केली.
अर्धांगिनी सोबत आहे उमेदवारी अर्ज भरताना, कन्या सोबत आहे.
कुटुंब आहे ते राहणारच, सुखदुःखाला कुटुंब बरोबर राहणार.
राजाभाऊ, तुमच्या समोर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शिंदे गटाकडून अर्ज भरलेला आहे. त्यांना एबी फॉर्म मिळाला नाही, मात्र त्यांनी शिंदे गटाकडून अर्ज भरला. तर तुमच्या समोरचा प्रतिस्पर्धी स्वामी शांतिगिरी असल्यास तुम्हाला काय वाटतं, कितपत आव्हान असेल?
निवडणूक म्हणजे आव्हानच असतं. कोणतीही गोष्ट आपण असं म्हणू शकत नाही आणि राजकारणात 2 आणि 2 4 होत नाही, त्यामुळे आव्हान आहे, कष्ट करण्याची तयारी आहे. गेली 33 दिवस आम्ही सर्वजण कष्ट करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय. अजून 20-22 दिवस जाऊ.
नाशिकमध्ये अनेक उमेदवार Nashik लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून उमेदवारांमध्ये संगीत खुर्ची सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यातच नाशिकमधून राजाभाऊ वाजे, स्वामी शांतिगिरी महाराज, भास्कर भगरे यांच्यासह अनेक उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.